जेव्हा रस्त्यावर झेंडे होते विकायला तेव्हा लोकांनी घेतले नाही. आता ते प्रत्येक गाडीला लावलाय झेंडा, तर आता प्रत्येकाला वाटतं की आमच्या गाडीला झेंडा भेटला पाहिजे.
असावा.
पहिले लोकांची समज अशी होती, गावामध्ये कोणतरी झेंडे आणील मग आम्हाला फुकट देईल. पण आता फुकट नाही, लोकांना विकत झेंडा पाहिजे तरी लोकांना भेटत नाही. हा प्रभू श्रीरामाचा झेंडा आहे. प्रत्येकाला या झेंडा लावण्याची आवड आहे, ओढ लागलेली आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जेव्हा आमचे गाववाले त्यांना विचार तुम्हाला झेंडा पाहिजे का, त्यांना
बघ जय श्रीराम.
तू करतो का मला पत्ताच नाही आलं. जय श्रीराम.
Hello guys, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता तुम्हाला दाखवतो नानी कसं अंगण साफ करते, बघा तुम्ही. चला दाखवतो तुम्हाला. सकाळ सकाळ अंगण साफ करायला घेतले. बघू शकता नानी, दिव्या आणि चेतना यांचा अंगण स्वच्छता अभियान चालू आहे. बघा असते चेतना, बघा असते, कारण की उद्याची तयारी चालू आहे. आजपासूनच सर्वांनी तयारी चालू केली. पुढे दाखवतो अजून रांगोळ्या वगैरे काढतील, आजच काढणार आहेत, पण उद्या कशी गडबड चालू असेल म्हणून असतं. बघा तुम्ही नानी कसं अंगण साफ केलं मस्त, आणि नंतर रांगोळी सुद्धा काढणार आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवेलच मी नंतर, कारण की संध्याकाळच्या आसपास काहीतरी दुपारच्या आसपास काढेल, कारण की कुत्रा वगैरे कसं मग ती रांगोळी पुसून जातील, पोरं खेळतायत बघू. आणि आता मंदिराजवळ सुद्धा जाऊ आपण, काय तयारी चालली, कारण पप्पा वगैरे असं गेलेत आपली काहीतरी भाजी वगैरे आणायला वाशी मार्केटला, म्हणजे आजच घेऊन येतील पूर्ण जे काय पाहिजे ते, कारण की उद्या प्रसाद महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे मंदिरामध्ये. बघू आता काय करतात तिथं जाऊ. आणि आम्हाला पाण्याचे बॉक्स सुद्धा द्यायचे आहेत, ते सुद्धा मग संध्याकाळी देईल, आता नाही देणार, मी घेऊन तर आलोय पण संध्याकाळी देईल. चला जाऊन तिथं बघतो काय चालू आहे. मंदिराजवळ आलो, पण मंदिराजवळ वाटतं सर्वजण साफ करून गेले, मी लेट झालो आहे ते. चला असू दे, नंतर जाईन थोड्या वेळाने, पुन्हा येणार आहे. आणि सर्व गेले सामान आणायला, तर जातो घरी, काय काम आहे थोडंसं तो करतो आणि मग पुन्हा तुम्हाला भेटतो. तर पोचलाय आणि सुहानी अजूनही रील बघते, आणि अवतार बघा सुहानीचा, हे बघा अण्णाचा लुक केलाय. चला पटापट आपण काम करून घेऊ ना, मग पुन्हा भेटतो. तर काहीच मगाशी मस्त क्रिकेट वगैरे खेळलो आणि पतंग सुद्धा उडाली, पण पतंग काही उडालीच नाही, आवाज नव्हती दुपारपासून. आणि तिकडे काय मंदिरापाशी गेलोच नाही, आता पण जायचं आहे मंदिरापाशी, पण पहिला जातो पाणीपुरी घेऊन येतो. सांगितले मनोजला बनवायला, जातो पटापट घेऊन येतो. बघा अख्खा पूर्ण प्लेटच आणले पूर्ण पाणीपुरी, तर दाखवतो तुम्हाला आता थोड्या वेळाने. तर गाईज मस्त पोचलो पाणीपुरी घेऊन, यांचं बघा आखरीचा पाणीपुरी खाणे का पाणीपुरी. मम्मी तर बसले इथं, पप्पा बसले मस्त पाणीपुरी. धीरज पालाला आतमध्ये त्याला सेपरेट दिले मस्त पैकी शेवपुरी, तर सेपरेट काय त्याला कार्तिक येतोय आणि तो अख्खा पूर्ण पॅकेटच आणले. बघू कोण किती खाता, मजा बघतो आता फक्त. <laughs> बघ ना मग आताच काय मस्त मॅगी घाले आणि मस्त पाणीपुरी खायला आले दोघं जण. चला मी पटापट खाऊन घेतो ना, मग पुन्हा भेटतो तुम्हाला. गाईज मस्तपैकी पाणीपुरी घाले आणि तोंड एकदम तिखट तिखट खाल्लं ना, तोंड नुसतं चुरचूर चुरचूर करते. चल आता मंदिरात जाऊ, मस्तपैकी नाश्ता करून तर झाले आपलं पाणीपुरीमध्ये नाश्ता भागवला. बघू आता किती पोरं आल्यात, झेंडे वगैरे लावल्यात का ना. मग अशी गेलो होतो पण कोणीच नव्हतं, गावाच्या बाहेर लावत होतं, मग मी गेलोच नाही. आता जातो ना बघतो काय. महाराज बघा बसलाय आमचा गाडीवर. बघा. डेकर आलं डेकर. चल बाय, तू नको येऊ चल. खुर्च्या वगैरे ठेवल्या आता फक्त संदीप दादा आणि दिनेश आले, दोघंच आहे, सूरज पण आहे. अजय सोबत मी गेलो होतो पाड्यावर, तिथं पण पोरं क्रिकेट गेलो होती, ती पण गेली. म्हणजे दुसरं काय नाही, झेंडा वगैरे लावलेत वाटतं बाहेर, गावात तर दिसत नाही झेंडा. बघा मंदिरावर खुर्च्या वगैरे सगळ्या आणल्या. बाई मस्त आल्या दोघं जण. आता बघू काय काय होतं, अजून तयारी दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. तर काहीच मस्त पाणी मारून आलो, पूर्ण भिजलोय कालपर्यंत. आता पोरं गेले झेंडा लावायला, त्यांना सांगितलं तुम्ही झेंडा लावायला जा, आम्ही पाणी मारायला जातो. धनेश मी पाणी मारायला होतो. नाना सुद्धा आले बघा, फोटो काढतोय, उद्या पेपरला द्यायचा आहे. कुठला? आदिराज ना?
अक्षरच दैनिक अक्षर.
अक्षरराज, दैनिक अक्षरराज न्यूजला येणार. आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आपले. चला बघू अजून किती वेळ लागतो, मग तुम्हाला पुन्हा भेटतो आम्ही. काहीच निघालो आता नाक्यावर जायला. वासुदेव भाऊनी आम्हाला आता सोडतो नाक्यावर मस्तपैकी, कारण सर्व गेला नाक्यावर झेंडे लावायला. आणि अजय गेला गाडीवरनं, मला एकट्यालाच तिथं ठेवलं मंदिराजवळ, मी एकटाच होतो. आता यो आला मस्तपैकी, आता दोघं जण चाललो आम्ही, तिघं तो नाक्यावर चालले. वा मेंबर आमचा एक. तर नाक्यावरच जाऊन तुम्हाला कंटिन्यू करतो पुढे. चला फायनली काय आमचे भेटली मंडळी, कार्तिक आहे, प्रतीक आणि तिथं संदीप नाना. बघा झेंडा लावतात आणि वाचून सोडला त्याबद्दल त्याला thank you बोललो मी तिथं, तुम्हाला पण सांगतो. आता इथं कुठं लावतो झेंडा पटापट, आता पुढे जाताना पण तुम्हाला दाखवतो. तर गाईज असा सीन झालाय, एका दुकानावर सुद्धा झेंडे नाही प्रभू श्रीरामांचे. आणि प्रत्येक दुकानवाला सुद्धा काय मागतो माहितीये का, हे बघा, हे दुकानवाले आहेत ना जेवढे पण तिथपर्यंत सर्वजण बोलतात झेंडा विकत द्या. आम्ही आमच्या स्वतःच्या घराला नाही लावलं, गाडीला नाही लावलं. प्रत्येक जण बोलतात गाडीला पण पाहिजे, प्रत्येक गोष्टीसाठी झेंडा पाहिजे, पण तेवढे झेंडे नाहीत आणि दुकानात सुद्धा मध्ये भेटत नाही. आणि दिनेश काय बोलशील झेंड्यांबद्दल?
जेव्हा रस्त्यावर झेंडे होते विकायला तेव्हा लोकांनी घेतले नाही. आता ते प्रत्येक गाडीला लावलाय झेंडा, तर आता प्रत्येकाला वाटतं की आमच्या गाडीला झेंडा भेटला पाहिजे.
असावा.
पहिले लोकांची समज अशी होती गावामध्ये कोणतरी झेंडे आणील मग आम्हाला फुकट देईल, पण आता फुकट नाही, लोकांना विकत झेंडा पाहिजे तरी लोकांना भेटत नाही. हा प्रभू श्रीरामाचा झेंडा आहे. प्रत्येकाला या झेंडा लावण्याची आवड आहे, ओढ लागलेली आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. तर गाईज बघा, अनुराग नाही मला बोलतो झेंडा लावायचाच आहे, फक्त स्वतःचा जीव धोक्यात नको घालू, बस एवढंच काम कर. अजून आपल्याला खूप सारे कार्य पार पाडायचे आहेत. अनुराग इकडे बघ जरा. जय श्रीराम. बघू शकता खूप सारे झेंडे आणि खूप सारे लोक येतात झेंडे मागायला. <laughs> या ताई सुद्धा आलेल्या, पण नाही ताईंना सुद्धा झेंडा नाही देऊ शकत आम्ही, कारण झेंडे सुद्धा कमी आहेत. चला पटापट लावून घेतो आणि पुढे दाखवतो तुम्हाला अजून कोण कोण येतं मागायला.
जेव्हा आमचे गाववाले त्यांना विचार तुम्हाला झेंडा पाहिजे का, त्यांना सुद्धा आम्ही दिला बघा.
चला तर काही निघालोय मस्त आता अमृतनगरला जायला. सागरमध्ये पेढ्यांची ऑर्डर होते. उठ रे बाबा, उठ, अरे उठ ना, चल उठ, उठ लवकर. पेढ्यांची ऑर्डर देतो उद्यासाठी, नानाची ऑर्डर म्हणजे नानाने सांगितले. आता अजयने मी जातोय, अजयला घेऊन आलो होतो इथं गाडी घेऊन वडाच्या झाडाच्या इथून. नानाची गाडी नानाला दिली, आता माझी गाडी घेऊन डायरेक्ट अमृतनगरला जाऊन येतो, जाऊन आल्यावर भेटतो मग. तर काय झालं, सागरमधून मस्त पेढ्यांची ऑर्डर वगैरे दिली आणि आलोय घरी, फ्रेश झालोय. आणि एवढी धूल होती ना जाता जाता, आणि ट्रॅफिक पण खूप लागलेली, तरी पण एक तास फुकट गेला माझा. आणि आपले कौशाच्या आपल्या कलसेकर हॉस्पिटलजवळ फुल चेकिंग लावले पोलिसांनी, पूर्ण पिंजरा लावलं आणि प्रत्येक जण रॉंग साईडून येत होतो. चला मी पटापट तिथून ट्रॅफिकमधून निघलो म्हणून इथपर्यंत आलो. आता अजून मला किती एक तास दिलं असतं अजून. गाईज पप्पांनी कुठून झेंडे आणले का माहिती, कारण मला तर झेंडे नाही भेटले. आता झेंडा बांधतोय बघा वरती घराच्या इथं, बघा वरती टेरेसवर बांधलाय मस्त काहीतरी 2 झेंडे आणले, खूप म्हणजे खूप. आणि एवढी जण विचारायला आली ना, तुर्भे मार्केटला, तुर्भे जनता मार्केटला सुद्धा झेंडे नाही, ठाण्याला सुद्धा नाही, एवढे म्हणजे झेंडे कमी आहेत बाजारामध्ये. मार्केटमध्ये झेंडे तर खूप होते, पण प्रत्येकाला जशी ओढ लागली ना झेंड्यांची तशी प्रत्येकाने खूप सारे घेतले तर घेतले. आणि आता ज्यांना नाही भेटले ते मागायला येतात का झेंडे द्या झेंडे द्या. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल किती मारामारी चालू आहे ते झेंड्यांसाठी. ज्याचा तो येतोय तो सांगतो मला झेंडा दे, मी इथून आलोय तिथून आलोय, मला झेंडा नाही भेटला.
जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये होते ना अवेलेबल तेव्हा कोणी घेतले नाही, आणि जेव्हा आता मार्केटमध्ये झेंडेच नाही ना कोणाकडे, तर झेंडे मागायला आलेत. बघा कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, तुम्हाला दिसेल काय काय घडतं ते. चला तर गाईज मस्त जेवण करून झालंय, आता चाललोय चालायला. चेतनाने फोन केला होता आज, त्याही मला फोन केले, आज मी त्यांना नाही फोन केला, आज त्याही मला फोन केले, बोलते ये तर 10 मिनिटं बाकी आहेत, बरं थांबू दे मग जाऊ. नाही लवकरच फोन केला, आता डायरेक्ट पकुनांच्या घरी जातो, तिथंच भेटतो. चला तर काही मस्त निघालोय चालायला. आणि आई येते मागून, दिसत असेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये. आणि सगळे इथं आज साहिल वगैरे कोणीच नाही, आज मी एकटाच आहे सर्व आई संजय सोबत. आणि तुषार पण किती दिवस मला बघायला नाही भेटला, त्या दिवशी बघायला भेटला, पण हल्ली काही फोन ना करेल, हल्ली जाम बिझी माणूस झाले तो. चला चालत जाऊ आपण आज, बघू आजचा नवीन काहीतरी टार्गेट ठरवू. आज नवीन काहीतरी प्रश्न विचारा ना.
नाही पुरं आणि तुम्हाला करा.
हो मागेच आहो ना मी, ये ना तू.
गाड्या ना पुरं.
हो तर गाईज नानीला पण झेंड्याची खूप आवड आहे, पण नानीला झेंडा काय भेटला ना, म्हणजे नानाला मगाशी भेटला नाही. आणि नानीला खूप आवड आहे, नानीला म्हणजे रोडला एवढे झेंडे लावलेत ना, खूप आतुरता आहे की मला पण एक झेंडा भेटावा. पण काय करणार, झेंड्याचा स्टॉकच अपुरा होता म्हणून भरपूर जणांना भेटले नाही. नानी बोलते कुठून तरी जुगाड कर आणि एक झेंडा दे.
मग तिला समजायला
नानी काय बोलशील?
काय बोलू आता, झेंडा पाहिजेच मला.
झेंडा पाहिजेच मला. बघा नानी पाहिजेच म्हणजे पाहिजेच.
मग
तरी आम्ही आमचा वासुदेव मित्र त्यांना सांगितले बघायला, तो बघतोय.
मी अनिला सांगले
खूप दुकानवाल्यांना कॉल केले पण काय झेंड्याचा काय ठाव पत्ता लागत नाही आणि बंदोबस्त मध्ये होतच नाही.
बंदोबस्त.
आणि नानी आता रिक्षा जाताना बघितलं ना, एवढा मोठा झेंडा लावला ना त्यांनी, मनातल्या मनात जय श्रीराम, मनातल्या मनात बोल, मनातल्या मनात नाही रोकून रोकून बोलते जय श्रीराम.
ये आणि
असा प्राऊड फील होता ना नानी बोलली तेव्हा मला बरं वाटलं. पण तेव्हा माझा कॅमेरा चालू नव्हता, नंतर तुम्हाला नक्की दाखवला असता. बोल नानी एकदा बोल ना आता.
नको ना.
त्या गोष्टीसाठी लाजायचं काय, हिंदू आहे ना तर हिंदू बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
बघा नानी बोलली जय श्रीराम. तर गाईज बघा नानीला शेवटी वासुदेवनी झेंडा दिलेला आहे. बघा इच्छा पूर्ण केली, पण दांडी नाही, आता दांडी घरी जाऊन लावणार आहे नानी. नानीची इच्छा पूर्ण झाली आणि मस्त झेंडा भेटलाय, जो मला मला पप्पाने आणलेत ना, छोटे आहेत, पण ह्यो झेंडा मोठा भेटलाय. आणि 8 दिवसापूर्वी आणलेत लोटामधून, म्हणजे खूप आणलेले आहेत.
8 दिवसापूर्वी ना काल आणले. 8 दिवसापूर्वी कल्याण आणले.
काल आणले कल्याणवरून आणलेत 8 दिवसापूर्वी.
तर तुमच्या 8 दिवसापूर्वी तुमची सगळी भाषा आहे.
आणि नाही येऊन दे ना, 8 दिवसापूर्वी कल्याणवरून आणलेत आणि हा काहीतरी काल लोटामधून आणले. आणि आजची परिस्थिती एकदम डाऊन आहे, डाऊन. 500चा झेंडा 1000ला, 1000चा झेंडा 2000ला.
तरी आता किती लोकांना भेट बघ, कोणतीच गाडी दिसत नाही बायाचे बंदा.
नंतर समज.
नानीचं भाषण डेंजर आहे, हिशोब नाही. आजचा ब्लॉग एकदम म्हणजे कडक होणार आहे, कडक. पण चॅनलला सबस्क्राईब करा.
काही नको करा, डिलीट कर सगळा.
बघ नानी काय बोलते बघ, नानी डायरेक्ट धमकी देते म्हणा डिलीट कर काही गोष्टी. काल सुद्धा धमकी देत होती घरातून निघालो तेव्हा, माझं हे नको टाकू ते नको टाकू. मग व्हिडिओ मध्ये येतं कशाला, मला त्याच प्रॉब्लेम होता.
मी नाही व्हिडिओ मध्ये, तू करतो का मला पत्ताच ना अजून.
हा बघ जय श्रीराम.
जय श्रीराम.
नानी हसत. काय प्राऊड फिलिंग होती. शेवटी रिक्षावाल्याने पण आम्हाला बोलला जय श्रीराम. चला तर काहीच पोचलो नानींच्या घरामध्ये बसलोय आणि नानीने रांगोळी आज काय काढली नाही, सकाळीच काढणार आहे. कारण की जाऊन दे आता मी तुम्हाला काय सांगू.
तूच बोललास उद्या काल,
नानी बोलतो तूच बोलला उद्या काढ.
मी बरं सांगू आता काराला
आता ब पण सांगत होती की आताच काढा म्हणजे सकाळी त्रास नाही होणार.
तू बोलला होता सकाळचे काय
तर सकाळचे काढू.
मी नाही बोलला सकाळी काढा, स्वतः तुमचा निर्णय होता तो सकाळी काढायचा.
मी आता अर्धी करा, सकाळची करा ना अर्धी.
ब काय सांगत होती थोडीशी आता काढा आणि दुसरी सकाळी काढा, तरी पण यांनी काय नाही बोलते आम्ही उद्याच काढू, मग काढा उद्या.
तो सकाळ कुठं होतं करायला
आणि यांचा असा डिसिजन होता की भाकरी द्यायच्या, पण भाकरी नको आम्ही सांगितलं, जाऊन दे समजून जाऊ तुम्ही थोडं.
त्यांचं काम आटत ना सोड.
दिले असते ना, तुम्ही आधी सांगायला पाहिजे होतं ना, दिले असते ना दादा जरी दिले
नानीची खूप इच्छा होती सप्त्याला दे नक्की भाकरी.
सप्त्यान देईन मी, सप्त्यान माझ्या 10 भाकरी असतात.
नानी आमची कॉमेडी हा जाम जाम कॉमेडी म्हणजे लास्ट पण एवढी ना, जाऊन दे आता.
नको ना टाकू.
चला तर काहीच निघालो घरी आणि बॉक्सरची हवा टाईट झाले. नानी असते मागून का फटांगड्या वाजायला लागले ना, 12 वाजून गेले, 12 काहीतरी 5 झाले. हे बघा पूर्ण हवा टाईट झाले. आता तो कुठे कोणच्या घरात घुसेल ना, नानाच्या घरात घुसलेला, त्याची खूप खूप हवा टाईट होते. चला आपण गाडीवर झाकण देऊ आणि मग जाऊ वरती, मग ब्लॉग एंड करतो थोड्याच वेळाने. गाईज पोचलोय घरामध्ये. चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग एकदम म्हणजे धमाका होणार आहे, दाखवेल तुम्हाला. चला बाय बाय.